भक्तीच्या मळ्यात आता सुरू झाला ज्ञानाचा जागर. संत शिरोमणी सावता महाराज यांच्या पदस्पर्शानं आणि संजीवन समाधीनं पवित्र झालेल्या माढा तालुक्यातील श्री क्षेत्र अरणमध्ये शेकडो वर्षांपूर्वी सावता महाराजांनी भक्तीचा मळा फुलवला. आता याच ठिकाणी गेली कित्येक वर्ष शिक्षण क्षेत्रात कार्यरत असणारे माजी प्राचार्य हरिदास रणदिवे यांनी यशोदा शिक्षण संकुलाची स्थापना केली आहे. याचं उद्घाटन माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, पुणे विद्यापीठाचे डॉक्टर अडसूळ, आमदार अभिजित पाटील आदी मान्यवरांच्या हस्ते झालं. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर तसंच यशोदा संकुलचे शिक्षक वृंद आणि संचालक मंडळ उपस्थित होते. या यशोदा संकुल संदर्भात हरिदास रणदिवे यांनी सविस्तर माहिती दिली.
माझ्या सौभाग्यवती सुनीता रणदिवे यांना फार वाटायचं की अरणमध्ये एक सी बी एस ई स्कूल असावं, सी बी एस ई पॅटर्नचं स्कूल असावं, इंग्रजी माध्यमाची सोय ग्रामीण भागातल्या मुलांना व्हावी. आमच्या अरण आणि परिसरातील दहा किलोमीटरमधील मुलं फार तीस तीस पस्तीस पस्तीस किलोमीटर बाहेर गावी शिकायला जायची सी बी एस ईसाठी, त्यांची सोय अरणमध्ये व्हावी या एका चांगल्या हेतूनं आदरणीय रणजितसिंह मोहिते पाटील साहेब आमदार यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या सहकार्यानं आज ह्या श्री क्षेत्र अरणमध्ये यशोदा गुरुकुल ह्या नावानं संस्था सुरू करत आहे. यशोदा माझ्या आईचं नाव आणि आपल्याला माहित आहे श्रीकृष्णाचा कथा सगळ्याला आपल्याला माहित आहे, जन्म देवकीनं दिला पण यशोदेनं सांभाळ केला. तशाच पद्धतीनं जन्म देणाऱ्या आई संस्कार करतातच, पण ज्यावेळेला शालेय जीवनात येईल त्यावेळेला यशोदेप्रमाणे या यशोदा गुरुकुलमधल्या सर्व शिक्षिका, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि सर्व विश्वस्त त्या मुलाकडं आपला मुलगा आहे असं समजून श्रीकृष्णासारखं त्या विद्यार्थ्याला सर्व गुणसंपन्न करण्याचं काम ह्या संकुलामध्ये होईल अशा प्रकारची आमच्या सगळ्यांची भावना आहे. आणि अनेकांच्या सदिच्छा, सर्वांचं मार्गदर्शन ह्यामुळं हे यशोदा गुरुकुल निश्चितपणानं खूप पुढे जाणार आहे. आपल्याला सांगायला मला आनंद वाटेल की हे जे बांधकाम केलेलं आहे ते पर्यावरणपूरक बांधकाम आहे आणि या इमारतीमध्ये पर्यावरणाकडे खूप लक्ष देण्यात आलेलं आहे. ही जी जागा आहे ही साडेतीन एकराचा परिसर अकृषी करण्यात आला, एन ए करण्यात आला आणि इथं साडे अकराशे विविध प्रकारची झाडं लावण्यात आली, ज्याच्यामध्ये आवर्जून सांगता येईल रुद्राक्ष आहे, बेल आहे, सोनचाफा आहे, कांचन आहे, पळस आहे, कदंब आहे, अर्जुन आहे, वेगवेगळ्या प्रकारची फळझाडं, मग आंबा असेल, पेरू असेल, चिकू असेल, जांभूळ असेल, अंजीर असेल, केळे असतील, सगळ्या प्रकारची झाडं लावण्यात आली आणि जेणेकरून विद्यार्थ्यांना भारतीय वृक्षांची सुद्धा जाणीव या ठिकाणी व्हावी आणि इथलं वातावरण प्रसन्न राहावं अशा प्रकारचा एक चांगला
सर, हे शाळा किती ते कितीपर्यंत विद्यार्थ्यांसाठी आहे?
आता सध्या पहिलं वर्ष आहे ह्या संस्थेचं. आमच्याकडं आता नर्सरी, एल के जी आणि यू के जी इंग्रजी माध्यमाची शाळा आहे. पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी असे आठ वर्ग आता सध्या या ठिकाणी सुरू होत आहेत. पुढल्या वर्षीपासून याच ठिकाणी नर्सरी ते बारावी शिक्षणाची सोय असेल, विज्ञान विभाग असेल, वाणिज्य विभाग असेल आणि कला शाखा सुद्धा या ठिकाणी असेल.
ज्यांना ऍडमिशन घ्यायचं आहे त्यांना काय आवाहन करायचं?
मी सर्व पालकांना असं आवाहन करेल की नव्या युगातलं नवं शिक्षण ए I supported इथला सगळा यंत्रणा राहणार आहे. टेक्नोसेवी सर्व स्टाफ इथला आहे. इंटरॅक्टिव्ह बोर्ड असतील, वेगवेगळे कॉम्प्युटर्समधले ॲप्स असतील, सगळ्या गोष्टींनी इथल्या विद्यार्थ्याला तंत्रज्ञानामध्ये अत्यंत निपुण करून शिक्षण दिलं जाणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पाया भक्कम असेल तर आपण वरती जाऊ शकतो. या विद्यार्थ्याला आम्ही पहिल्यांदा आईवडिलांना देव मानणं, आपल्या भारतीय संस्कृतीला जपणं आणि मग मंगळावर पाऊल कसं ठेवायचं तिथपर्यंत जाणं हे शिकवणार आहोत.
आणि मग आज सरांनी त्यांच्या मुलाचं काय केलं ही सगळ्यात मोठं उदाहरण आहे. त्याच्यामुळं त्या मुलाप्रमाणे आलेल्या प्रत्येक मुलाला स्वतःच्या मुलासारखा दर्जा देऊन त्याला त्या ठिकाणी शिक्षण देऊन त्याच्यासारखं सरकारी नोकरी असेल, उच्च पदावर असेल, उद्योजक असेल, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उच्च पदावरती नेऊन बसवण्यासाठी हे कष्ट करायला दोन्ही कमी पडणार नाहीत, एवढी मला देखील मनामध्ये खात्री आहे.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.